नंबर सांगा. 94 208.
सर नमस्कार. सर नमस्कार.
कोण?
हे पाकिटमध्ये काय सर? हे पाकिट उघडा.
थांबा एक.
उघडा पाकिट, उघडा पाकिट, उघडा.
आता हे तुमचे सहकारी.
पाकिट उघडा.
ठीक आहे.
पाकिट उघडून सगळ्या पाकिटमध्ये काय आहे ते मला दाखवा. किती पाकिट आहेत मोजा ती पाकिट.
28 द्या बाकी करा.
थांबा.
सही केली 28 द्या हो.
थांब देतो.
सही केली 28 द्या हो.
सर.
बघा कशा पद्धतीनं ह्या ठिकाणी हे पाकिट मला उघडं करून दाखवा. तुमचं नाव काय?
ठीक आहे सर.
तुमचं नाव काय?
बंधू आहेत ना.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? त्या पाकिट उघडून तो पाकिट उघडं करून मला दाखवायचं.
तुम्ही सांगा आता.
ते पाकिट उघडं, पत्रकारांच्या इज्जती काढायच्या नाहीत. ते पाकिट कितीचं आहे ते आम्हाला उघडं करून दाखवायचं. तुम्ही आम्हाला देताय म्हणजे उपकार करत नाहीत. नाव काय तुम्हाला? कुणी द्यायला लावलं तुम्हाला? तुम्हाला द्यायला लावलं कुणी?
अरविंद बोला की.
ते पाकिटमध्ये काय ते दाखवा आम्हाला. बघा, या पाकिटमध्ये पैसे आहेत आणि 100, 200, 300 रुपयावर पत्रकारांची इज्जत हे अधिकारी, हे कर्मचारी करत आहेत.
अहो, काय तुम्ही आता काय करता?
बघा, हे लाईव्ह प्रक्षेपण मी दाखवतोय. जलसाधारण विभाग.
तुम्ही तुम्हाला चला.
बघा.
चला.
नाही नाही, ते पाकिट दाखवायचं सर.
अहो, राहू दे सर, चला.
नाही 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 नाही, बघा, हो का, हो का, आम्हाला हाकलून बाहेर काढले, धक्के मारून बाहेर काढले, पैसे वाटप चालू आहेत.
चला.
ते चला नाही. हे बघा कशा पद्धतीनं दार लावलेला आहे.
चला सर.
का का चला? तुम्ही चोर आहेत का? तुम्ही पैसे का वाटत होता ते सांगा. पैसे का वाटत होता?
हे तुमचे सहकारी.
पैसे का वाटत होता?
चला या सर.
ते बी सहभागी आहेत का? चला बोलवा, कोण आहे? तुमचे कोण अधिकारी आहेत त्यांना बोलवा. तुमचे अधिकारी कोण आहेत ते बोलवा. तुमचे अधिकारी बोलवा. बघा, हे जाब पटेल जिल्हा जलसाधारण विभागामध्ये कसा 2 नंबर धंद्याचा पैसा या ठिकाणी वाटण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि हे महाशय अधिकारी आहेत, त्यांच्या गळ्यामध्ये पट्टा सुद्धा नाहीये. बघा.